मित्र हो, आपल्या आजूबाजूला काही मूर्ख लोक असतात जे त्यांच्या कृतीमुळेच काय तर त्यांच्या सहवासात जरी आपण असलो तरी ते आपल्याला त्रासून सोडल्याशिवाय राहत नाहीत. कधी ते आपले मित्र असतात, तर कधी आपले नातेवाईक, कधी आपले कलिग्स, तर कधी अगदी आपल्या बॉसच्या रूपात ते आपल्याला दिसतात. ही लोक दोन गटात विभागले गेलेले आहेत. एक म्हणजे त्यांना त्यांच्या वाईटपणाविषयी अजाणता आहे, म्हणजे त्यांना माहीतच नाही की त्यांच्यामुळे दुसऱ्यांना काहीतरी त्रास होतोय. आणि दुसरी म्हणजे त्यांना ऑलरेडी माहिती आहे की त्यांचं हे वागणं चुकीचं आहे, पण तरी ते तसंच वागतात. आता ही दुसऱ्या प्रकारची जी लोक आहेत त्यांचं आपण काहीच करू शकत नाही. एपिक्टेटस म्हणतात की ही लोक प्रेतांपेक्षाही मृत आहेत. मित्र हो, आपण नेहमी बोलत आलोय की लोक काय विचार करतील याविषयी आपल्याला कोणतंच मत ठेवायचं नाहीये, पण हे करत असताना आपणच स्वतः एक कठोर व्यक्ती बनता कामा नये. मित्र हो, आयुष्यात कोणती गोष्ट लज्जास्पद आहे आणि कोणती स्वाभिमानाच्या विरोधात जाणारी आहे याविषयी काळजी घेणं खूप महत्वाचं आहे. कारण एखादा बेशरम माणूस आणि एक आत्मनिर्भर माणूस या दोघांमध्ये काहीतरी फरक असतो. सेनेका म्हणतात, ही मूर्ख लोक देवाजवळ प्रार्थना देखील अगदी लज्जास्पद करतात. देवाकडे अशा गोष्टी मागतात ज्या चार चौघात उघडपणे सांगूही शकत नाहीत. कुणी ऐकत असेल तर ही लोक शांत होतील, पण देवापुढे मात्र ही गोष्ट अगदी उघडपणे ती बोलतील. आजकाल तर देवाचीही भीती कुणाला वाटते असं दिसत नाही. अगदी मंदिरातील देवाची सेवा करायला बसलेला पुजारी देखील चोरून स्वतःसाठी दक्षिणा गोळा करताना आपल्याला दिसतोय. अशा असभ्य लोकांनी भरलेल्या या जगात आपण जगायचं तरी कसं? काय होणार या जगाचं? अशाच काही प्रश्नांविषयी आपण आज बोलणार आहोत मित्र हो. नमस्कार, माझं नाव omkar dange आणि stoic vichar तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. एक म्हण आहे की वाईटाचा विजय होण्यासाठी चांगल्या लोकांनी काहीच न करणं एवढंच पुरेसं असतं. ते खरंच आहे मित्र हो. कित्येक वेळेला एक गुंड माजून हफ्ते वसुली करतो, कारण तिथल्या व्यापाऱ्यांमध्ये एकी नसते. आपल्या कामाच्या ठिकाणी आपला बॉस आपल्या सहकार्याला त्रास देतोय आणि आपण ते पाहतच आहोत, यात आपणच कुठेतरी चुकतोय मित्र हो. आता अशा प्रकारच्या ठिकाणी जिथे अन्याय होताना दिसतोय तिथे ही आपली जिम्मेदारी आहे की याविषयी काहीतरी केल्या गेलं पाहिजे. स्टोइसिझम मध्ये चार गोष्टी सद्गुण मानल्या गेलेल्या आहेत, त्या म्हणजे संयम, ज्ञान, धाडस आणि न्याय. जर अशा ठिकाणी कुण्या एका वाईट व्यक्तीमुळे अन्याय होतोय तर त्याला तिथे त्याच्या विरोधात कोणतं पाऊल उचलायचं याविषयीचं ज्ञान मिळवून त्याची अंमलबजावणी करण्याचं धाडस करणं हे आपलं कर्तव्य आहे. मित्र, आपल्याला वाटतं की अशा विषयात मी काय करू शकतो किंवा माझ्या काही केल्याने काही फरक पडणार आहे का? पण इथेच आपण चुकतो मित्र. आपली ही जी कृत्रिम अज्ञानता आहे, जिला आपण आपले डोळे बंद ठेवल्याने जन्म दिलाय, यामुळेच आपलं जगणं आणि आपलं पूर्ण आयुष्य हे निष्फळ ठरतं. आपण हे धाडसी पाऊल उचलण्यामागचं कारण म्हणजे आपली प्रतिष्ठा, संपत्ती किंवा जीव न जाणे हे असतं. पण मित्र हो, सगळ्या गोष्टी आपल्या नशिबाने मिळालेल्या आहेत आणि नशीब ज्याप्रमाणे आपल्याला या गोष्टी देतो तसंच ते आपल्याकडून काढूनही घेणार आहे. कधी ना कधी तुम्ही मरणार आहात. मग जर एक संधी दिसून येत असेल जिथे तुम्हाला चांगुलपणाची साथ देता येणं शक्य आहे, तिथे तुम्ही मागे हटणं म्हणजे आपल्या मिळालेल्या आयुष्याचा अपमान होईल. त्यामुळे जिथे कुठे धाडसीपणाची गरज असेल तिथे आपण कमी पडता कामा नये. तुम्ही स्वतःवर त्याचा परिणाम होऊ देऊ नका. नशिबाने ही लोक तुमच्या आयुष्यात आलेली आहेत. यापैकी काही लोक आपल्यासाठी धोकादायक जरी नसली तरी त्यांच्या स्वभावामुळे आपण हळूहळू या लोकांसारखं बनायला लागतो. त्यांच्या विचारसरणीचं, त्यांच्या मतांचं अनुकरण आपण करायला लागतो. पण असं अजिबात होऊ दिलं नाही पाहिजे मित्र हो, कारण जरी त्यांचा स्वभाव बदलणे आपल्या हातात नसलं तरी आपण आपलं स्वभाव आणि आपलं चारित्र्य जपणं हे तरी आपल्या हातात आहे. सेनेका म्हणतात, या जमावापासून दूर व्हा. आपण सकाळी घरातून बाहेर पडताना जो स्वभाव घेऊन निघतो तोच घरी परत जाताना कधीच नसतो. ज्या गोष्टींविषयी आपलं मन शांत झालेलं असतं, जसं की श्रीमंती, गरिबी, जाती, धर्म, लोकांची मतं, घरी परत जाताना ह्याविषयी आपलं मन परत ढवळल्या जातं. भेटणारा प्रत्येक व्यक्ती आपल्याला काही चुका करण्याचा आग्रह करत असतो किंवा आपल्या नकळत त्या चुकांनी आपल्याला दूषित करत असतो. यात अशा लोकात वावरण्यापेक्षा एकटे राहिलेलं बरं. आपल्या आत जाऊन तिथे सुसंगती निर्माण करावी. सेनेका म्हणतात की आपल्या आजूबाजूला आत्मभोगात बुडालेला एक व्यक्तीही आपलं खूप मोठं नुकसान करत असतं. आपला बर्बाद झालेला जोडीदार आपल्याला हळूहळू दुर्बल करायला लागतो. एक श्रीमंत शेजारी दुसऱ्यात इच्छेची आग भडकवतो. खुन्नशी असलेला सोबती सगळ्यात सोज्वळ आणि उघड असलेल्या स्वभावालाही त्याच्या स्वभावाने संसर्गित करत असतो. हे सगळं तर आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींनी होतं, पण जेव्हा आपण जमावासोबत जातो तेव्हा मात्र आपल्याला त्यांचं अनुकरण करायला भाग पाडल्या जातं. जग हे अशाच व्यक्तींनी भरलेलं आहे, यात काहीच वाद नाही आणि याविषयी तक्रार करणं आणि राग वाटणं हेही साहजिक आहे. पण इथे आपल्या समोर एक प्रश्न उपस्थित होतो की आपण कोणत्या प्रकारचे व्यक्ती आहोत. जेव्हा एखादा कलीग किंवा मित्र माझ्याकडून मदतीची अपेक्षा करतो आणि मी त्याची मदत करतो तेव्हा मी एवढ्यातच समाधानी असलं पाहिजे. मार्कस ऑरेलियस म्हणतात की इथे तिसऱ्या गोष्टीची अपेक्षा करू नका. ही तिसरी गोष्ट म्हणजे कोणती, तर त्यांच्यावर केलेल्या त्या उपकाराची परतफेड मिळावी ही अपेक्षा करणे. मार्कस ऑरेलियस म्हणतात, निसर्ग आपल्याला ज्या काही गोष्टी देतो त्या बदल्यात तो आपल्याकडून काहीच मागत नाही. एक घोडा शर्यत संपल्यावर, एक मधमाशी तिच्या मधाचा साठा आपल्याला दिल्यावर, एक द्राक्षाचं झाड त्याचं फळ वाईन बनवण्यासाठी आपल्याला दिल्यावर आपल्याकडून परतफेडीची मागणी करत नाही. ते झाड त्याची फळं तोडल्यावर परत नवे फळ उगवण्यासाठी सज्ज होतं, कारण हाच त्याचा धर्म आहे. आपण मनुष्य जन्माला आल्यामुळे माणुसकी हा आपला धर्म आहे. त्यामुळे एकदा इतरांची मदत केली की त्याविषयी सगळं विसरून पुढे निघायला आपल्याला शिकायला हवं. ते त्या उपकाराची परतफेड करतील किंवा न करतील हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांना त्यांच्या हालतीवर सोडून द्या. त्यांचा वाईटपणा हा त्यांच्या सोबत असेल. आपल्याला स्वतःचं लक्ष स्वतःकडे केंद्रित करायला हवं आणि आपण कसे व्यक्ती बनतोय याची काळजी घ्यायला हवी. आपण असा व्यक्ती बनावं जो एखाद्याच्या सहवासात जरी नसला तरी त्याच्या आठवणीनेही मन आनंदी होईल. अशा वाईट व्यक्तींविषयी आपल्या मनात विष धरून असमाधानी आयुष्य न जगता चांगल्या व्यक्तींना शोधा, त्यांचा सहवास मिळू शकतो का ते पहा. तो जर मिळू शकत नसेल तरी त्यांच्या विचारांना वाचा, त्यांच्या विचारांचं अनुसरण करा, चांगल्या सवयी लावा. मग हळूहळू तुमचं आयुष्यही समाधानी आणि आनंदी होताना तुम्हाला दिसेल. धन्यवाद मित्र.